हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माही दुर्वा व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. लिफ्ट म्हटली की पायऱ्यांनी चालत जायला मला तरी नकोच वाटते, म्हणून मी पायांना कष्ट न देता लिफ्टनी गेले. आज आम्हाला जायचं होतं डीमार्टला. थोडीशी माही दुर्वाची शॉपिंग करायची होती. दोघीला टी शर्ट आणि पॅन्ट्स घ्यायच्या होत्या. तर मिस्टरांनी घरी स्ट्रिक्ट सांगितलं होतं, जे घ्यायचं तेच घ्यायचं आणि पटकन घरी यायचं, जास्त जे नको ते बघत बसायचं नाही. म्हणून इथं हे शॉपिंग इथं घेत होते दोघींसाठी टी शर्ट पॅन्ट. आणि बघा किती छान ड्रेस लागलेत. डीमार्ट म्हटलं की कपड्यांची कमी नाही आणि आपण लेडीज जेवढं बघावं तेवढं आपल्याला कमीच वाटते, म्हणून मी बघण्याचा आनंद घेत होते आणि हे दोघीसाठी टी शर्ट पॅन्ट बघत होते. दुर्वाच्या साईजचे काही भेटत नव्हते पटकन, तर मी पण बघत होते. पॅन्ट दोघी छान वाटली मला, पटकन म्हटलं जाऊ दे. तेवढ्यात मला वाटले चला आपण दुसरं काहीतरी बघूया किचनचं. हे कपडे घेत होते म्हणून मी इकडे मला एक डोशाचा तवा घ्यायचा होता आणि अजून काही आवडलं तर म्हटलं घेऊया. तर तसं नको म्हणताना अचानक मी इथून घेतल्या काही वस्तू, ते मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते काय घेतलं मी. ह्यातून मी काय काय घेतलं.
काय पाहिजे टुटू? काय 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 पाहिजे?
मारते मारते लाल कोंडी.
काय मागते ती? चला पटापट.
कपडे बिपडे लयच
हा.
माहीला ट्रॉली घे म्हटलं तर ट्रॉलीच माहीला घेऊन गेली खाली बघा. मग यानंतर आम्ही रंकाळ्यावर आलो आणि इथं खूप मस्त असा गार गार वारा आणि ते थंड अशी झुळूक अशी स्पर्श करून जात होती, एकदम मस्त वाटत होतं. खूप गरमी होते बघा आता एवढ्या लवकरच, तर कसं होते काय माहीत पूर्ण उन्हाळा लागल्यावर. तर इथं मस्त छान वाटत होतं आम्हाला. हा रंकाळा आहे. इकडे असं कोणीच नाही की आलं नसेल, सगळं पूर्ण कोल्हापूर इकडे आलंच असेल, खूप प्रसिद्ध आहे इकडे. त्यानंतर आम्ही थोडीशी पाणीपुरी खाल्ली, मग नंतर स्प्रिंग पोटॅटो खाल्ले.
इथं बघा किती मस्त दिसते हे लाईट वगैरे पाण्यात असे चमकतायत ना, खूप छान वाटत होतं. माझा थोडासा मोबाईलला कॅमेऱ्याला स्क्रॅच झाले म्हणून ते व्यवस्थित दिसत नव्हतं, पण इथं खूप सुंदर आहे हे स्टॉल. तर एवढे असतात, एवढं खाण्यासाठी असते इथे, बापरे, आपल्याला तर नावेसुद्धा मला माहीत नाही तेवढं असते. दोघी खेळत होत्या तरी रस्त्याने जाताना हे दिसलं त्यांना, याला काय बोलतात जम्पिंग छपांग, ते खेळायचंय म्हणे, मग ते खेळवलं, मस्त खेळवलं. चला तर तुम्हाला दाखवते मी डीमार्टमधून काय काय शॉपिंग केली मुलींसाठी. पहिल्या मोठ्या पिलूचं दाखवते. तिच्यासाठी 2 टी शर्ट आणि 2 पॅन्ट घेतली होती फक्त. ही बघा, ही छान मस्त कापड होतं हिचं आणि अशी 3-4 सारखी होती. 179ची आहे ही, एकदम मस्त कापड होतं हिचं. आणि हे टी शर्ट बघा, पॉझिटिव्ह वाईब्स, हे टी शर्ट खूप छान होतं, फक्त 119 रुपयाचं होतं, एकदम मस्त असं कापड होतं बघा. आणि हे पण स्लीवलेस टी शर्ट आहे, 179चं आहे. हे पण छान होतं, जाड कापड होतं जरासं. आणि ही हॉट पॅन्ट बोलतात मुलींची, 179ची, जरा महाग बसली असं वाटते, म्हणजे दुसऱ्याच्या पेक्षा ही महाग बसली असं वाटते. ही छोट्या पिल्लूची आहे, 209ची ही पॅन्ट आहे, पण हिचं कापड वगैरे खूप असं जाड होतं मस्त. आता हे टी शर्ट मला खूप आवडलं बघा, तिथे हिचं कापड पण एकदम मस्त आहे आणि हे हँडमेड आहे वाटतं, हे डिझाईन जी बनवली ना खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण बघा किती मस्त वाटते. आणि इथं ही छोटीशी पॅन्ट 79 रुपयाची आहे, शॉर्ट पॅन्ट, खूप मस्त आहे, छान छान पॅन्ट होत्या तिथं. आणि ही 93 रुपयाची आहे, ही पण खूप मस्त आहे, सगळ्या सॉफ्ट आहेत अशा, कापड पण सगळ्यांचे छान आहेत. आणि ही 79 रुपयाची आहे, ही पण छान पॅन्ट आहे, तशीच आहे, थोडंसं एक कमी जास्त होऊन जाते त्यात पण. ही 149ची आहे, ही वेगळं कापड होतं इथं, छान पॅन्ट होती ती पण. हे छोटंसं टेडीवाला टी शर्ट होता, हा पण खूप छान आहे, तिने घातलेला हा सकाळी पण दाखवला मी. परत एवढी चप्पल असून तिला अजून शूज पाहिजे होते. हे 200 रुपयाचे एवढीशी आपल्या टाईमला तर नव्हतं बघा, किती क्यूट क्यूट भेटतं यांना सगळं.
मस्त. आता बघा माझी स्माईल, कारण की हे मी फर्स्ट टाईम घेतला आहे. डोशाचा तवाच नव्हता माझ्याकडे. मी माझ्या फ्रेंडकडून घ्यायचे, पण आता गेले होते तर म्हटलं एक घेऊया. मला त्यातलं जास्त समजत नाही. 299ला बसला तो आणि हा 499चा आहे. एकदम मस्त, हा खूप आवडलेला मला, खूप छान. फर्स्ट टाईम घेतले मी असे भांडे वगैरे, मी कधी घेत नाही. मस्त एकदम मला आवडलं. बघा कसं आहे, छान छान आहे की नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे कांदा वगैरे भाजायला गॅसवर, भाकरी वगैरे भाजायला घेतलेलं मी. आणि माझ्याकडे ते झाऱ्या पण नव्हता म्हणून तो आणला. भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. दोघींची मस्ती चालू आहे इथं.